तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या वेळेचा जो टॉपिक असणार आहे ना तो खूप जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे. कारण मित्रांनो, आजकाल तुम्ही जर काही दिवसामध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला एक गोष्ट दिसेल की जे ऑप्शनचे प्रीमियम आहेत तुम्ही जरी ते जर पाहिलं तर जवळपास ॲट the मनीचा प्रीमियम जो आहे तो आहे 1001 रुपये आणि पुट साईड जर पाहिला तर तुम्हाला इथे 800 रुपयांच्या आसपास पाहायला मिळत आहे. आणि जर तुम्ही नॉर्मल डेजमध्ये जर पाहिलं तर हेच प्रीमियम तुम्हाला एक 200 ते 300च्या रेंजमध्ये या दिवसांमध्ये पाहायला मिळत असतात. मग मार्केटमध्ये हे प्रीमियम कधी वाढतात आणि यामागे रिझन काय असतं आणि अशा दिवसांमध्ये मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेडिंग करायला पाहिजे याचंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल ना तर प्रथमतः आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, कमीत कमी 100 तरी लाईक ह्या व्हिडिओला करा प्लीज. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, नक्की हे प्रीमियम वाढलेले काय आहेत, याचं कारण काय आहे, तर मी याचं सिम्पली तुम्हाला एक कारण सांगतो, ते म्हणजे मार्केटमध्ये आहे व्हॉलिटिलिटी. तर हे व्हॉलिटिलिटी काय असतं, तर मार्केटमध्ये जेव्हा असं वाटतं की मार्केटमध्ये खूप मोठाले मूव्ह येऊ शकतात. तुम्हाला माहीत आहे 4 जून रोजी आपल्या इलेक्शनचा रिझल्ट आहे आणि अशा वेळेस जेव्हाही रिझल्ट येईन आणि अशा वेळेस जर समजा मार्केटमध्ये जर BJP पडणार नाही पण जर पडलं तर अशा वेळेस मार्केटमध्ये एक मोठा फॉल येऊ शकतो. मग अशा वेळेस हा 49,000चा जो बँक निफ्टी आहे हा सहजपणे 40-42 हजारावरती पण येण्याची खूप जास्त शक्यता आहे. मग अशा वेळेस ज्याही लोकांनी हे ऑप्शन सेल केले आहेत, म्हणजे हे जे ऑप्शनचं कॉन्ट्रॅक्ट आहे हे जर ज्या सेलर्सने सेल केलं आहे तर अशा जे सेलर्स असतात ना यांची मार्केटमध्ये जी रिस्क असते ते खूप जास्त हाय असते. मग अशा वेळेस मार्केटमध्ये त्यांनी जो 1000 रुपयाचा जो प्रीमियम सेल केला आहे हा प्रीमियम 10,000 रुपयांना पण जाऊ शकतो किंवा 20,000 30,000 रुपयांना पणही जाऊ शकतो. इतकी जास्त हाय प्रॉबिलिटी आहे. जर मार्केटने जर सिम्पली डायरेक्टली जर लोअर सर्किट मारलं तर अशा वेळेस या सेलरची रिस्क मार्केटमध्ये काय असते, वाढत असते. मग अशा वेळेस हे जे सेलर्स आहेत हे मार्केटमध्ये आपली रिस्क कमी करण्यासाठी काय करतात की मार्केटमध्ये ते जेही कॉन्ट्रॅक्ट सेल करतात ते सेल करत असतात हायर प्राईजला. म्हणजे तुम्ही पहा की समजा मार्केटमध्ये नॉर्मल डेजला जर हे प्रीमियम आहेत हे 300 रुपयांना जर असतील ॲट the मनीचे आणि आता जर तुम्हाला 1000 रुपयाला पाहायला मिळतात तर सिम्पली यामध्ये मार्केटमध्ये एक हॉलिटी आहे आणि सेलरच्या मनात जे आहे ते आहे भीती आणि ही भीतीचं जे कारण आहे त्यामुळे हे सेलर्स काय करतात की मार्केटमध्ये हे जे प्रीमियम आहेत ॲट the मनीचे हे हायर प्राईजला सेल करत असतात. यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये हे जे प्रीमियम आहेत हे हायर प्राईजला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा ही भीती निर्माण होते ना किंवा हॉलिटी निर्माण होते तर ही हॉलिटी आपण कशा प्रकारे मार्केटमध्ये मेजर करू शकतो हे जर पाहत असेल ना तर आपल्याला सिम्पली इम्प्लाइड व्हॉलिटिलिटी आणि दुसरा एक फॅक्टर जो आहे तो आहे India vix हे समजून घ्यावं लागेल. तर जो पहिला जो फॅक्टर आहे ना तो आहे IV.
म्हणजेच इम्प्लाइड व्हॉलिडिटी. या I व्हीलाच आपण इम्प्लाइड व्हॉलिडिटी म्हणत असतो. आणि हा IV जर पाहिलं ना तर तुम्हाला हा जो झोन दिसत आहे हा संपूर्ण झोन दिसत आहे हा I व्हीचा झोन आहे. आणि इकडच्या साईडलाही तुम्ही जर पाहिलं तर हा आहे I व्हीचा झोन. तर या I व्हीच्या मदतीने आपण सहजपणे मार्केटमध्ये नेमकी व्हॉलिडिटी आहे की नाही हे मेजर करत असतो. तर मित्रांनो, हा IV कसा पाहायचा मी तुम्हाला सांगतो की नॉर्मल डेजमध्ये जर तुम्ही पाहिला ना तर ही जी इम्प्लाइड व्हॉलिडिटी आहे या दोन्हीच्या प्रीमियमची ही तुम्हाला नॉर्मल डेजमध्ये 14 ते 15च्या रेंजमध्ये पाहायला मिळत असते. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसत असेल 44-45ची रेंज. मग ही इम्प्लाइड व्हॉलिडिटी नॉर्मल डेजपेक्षा किती पट आहे तर जवळपास 3x आहे, म्हणजे 3 पट आहे. मग जेव्हा मार्केटमध्ये व्हॉलिडिटी जास्त असते ना अशा वेळेस हे प्रीमियम तुम्हाला हाय प्राईजला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ह्या इम्प्लाइड व्हॉलिडिटीच्या मदतीने आपण सहजपणे आयडेंटिफाय करू शकतो की मार्केटमध्ये व्हॉलिडिटी आहे आणि आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग आता करणं योग्य आहे की नाही हे तुम्ही सहजपणे ठरवू शकता. तर मित्रांनो, ही ज्या इम्प्लाइड व्हॉलिडिटी जितकी आहे यामध्ये आपण ट्रेड करायला पाहिजे की नाही हे पाहूयात. त्याआधी आपण India vix म्हणजे काय असते हे पाहून घेऊयात. तर मित्रांनो, India vix हा जो इंडेक्स आहे ना हा आपला भारतीय मार्केटमधला एक इंडेक्स आहे आणि त्याच्या मदतीने आपण सहजपणे मार्केटमध्ये व्हॉलिडिटी आहे की नाही हे आयडेंटिफाय करू शकतो. आणि त्याचा जर तुम्ही चार्ट पाहिला ना तर सहजपणे तुम्हाला समजेल की आता मार्केटमध्ये व्हॉलिडिटी वाढत चाललेली आहे की कमी होत चाललेली आहे. तर मित्रांनो, मी India विक्सचा चार्ट ओपन करतो आणि त्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही जर पाहिलं तर आपण India विक्सचा जो चार्ट आहे हा ओपन केलेला आहे. तर सिम्पली India vix जसं असतं ना तसंच बाहेरच्या देश जे आहेत त्यांच्याही मार्केटमध्ये असे विक्स असतात आणि हे विक्स काय करतात की त्या मार्केटमधील व्हॉलिडिटी मेजर करत असतात. तर जेव्हाही हे विक्स वाढतात ना अशा वेळेस आपण मार्केटमध्ये असं म्हणत असतो की मार्केटमध्ये कुठेतरी व्हॉलिडिटी वाढत चाललेली आहे. जर सिम्पली जर तुम्ही पाहिलं ना तर मे महिन्याच्या सुरुवातीपासून मार्केटमध्ये एक व्हॉलिडिटी वाढत होती. तर ही मार्केटमध्ये व्हॉलिडिटी काय वाढत होती, कारण मार्केटमध्ये मे महिन्यामध्ये आपल्या जे भारताचं जे इलेक्शन आहे ते होतं, त्यामुळे मार्केटमध्ये थोडंफार भीतीचं वातावरण की मार्केटमध्ये एक मोठा मूव येऊ शकतो. अशा वेळेस जे ऑप्शनचे जे सेलर्स आहेत यांनी जे त्यांचे प्रीमियम होते हे हाय प्राईजला सेल करायला चालू केले आणि तेव्हापासून हे प्रीमियम जे आहेत ते कंटिन्युअसली वाढत जात आहेत. आता जी व्हॉलिडिटी आहे ती खूप जास्त हाय लेवलला आहे, म्हणजे रिझल्ट जर लागला आणि यामध्ये जर चुकून हुकून जर BJP जर पडलं तर पडणार तर नाही, पण जर पडलं तर अशा वेळेस मोठा फॉल येऊ शकतो आणि अशा वेळेस जे ऑप्शन सेलर्स आहेत त्यांना मोठा लॉस होऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण काय करायचं की सिम्पली जर तुम्ही पाहिलं ना तर ही India vix हा कंटिन्युअसली वाढत आहे आणि India vix जेव्हा वाढतो ना त्यावेळेस आपल्याला नक्कीच मार्केटमध्ये आपले जे प्रीमियम आहेत ते वाढताना पाहायला मिळतात आणि अशा वेळेस प्रीमियम ही खूप जास्त स्पीडमध्ये वाढत असतात. पण मित्रांनो, जेव्हाही हा India vix कूल डाऊन होईल, म्हणजे India vix जेव्हाही मार्केटमध्ये क्वालिटी जेव्हा जेव्हा कमी होत चालेल ना अशा वेळेस तुम्ही जेही प्रीमियम आता तुम्ही 1000 रुपयाला पाहायला मिळतात, जशी जसा India vix कमी होईल ना तस तसा हे प्रीमियम तुम्हाला 400-500 रुपये एका दिवसात कमी होताना पाहायला मिळेल. म्हणजे मित्रांनो, जर मार्केटने India vix जर कमी व्हायला लागला तर अशा वेळेस मार्केटमध्ये मोठा जरी मुवमेंट आला तरीही अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचे जे प्रीमियम आहेत हे मार्केटमध्ये तुम्हाला नक्कीच कमी होताना पाहायला मिळतील. तर अशा दिवसात सिम्पली तुम्ही एक जर सेफ ट्रेडर असाल तर अशा वेळेस तुम्ही तुमची ट्रेडिंग ही काय केलं पाहिजे, अवॉइड केली पाहिजे. म्हणजे तुम्ही ट्रेडिंग थोडी अवॉइड केली पाहिजे, कारण अशा व्हॉलिटिलीमध्ये मार्केटमध्ये तुमचा मोठाही पैसा बनू शकतो. पण तुम्ही जर एक सर्वसामान्य रिटेल ट्रेडर आहात तर अशा वेळेस तुमचे पैसे जाण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त असते. मग अशा वेळेस मार्केटमध्ये जर टिकायचं असेल तर तुमची कॅपिटल जी आहे ती प्रोटेक्ट करणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं आणि जर तुमची कॅपिटल असेल तरच मार्केटमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर ही गोष्ट समजली पाहिजे. तर India vix मदतीने सहजपणे आपण आयडेंटिफाय केलेलं आहे की मार्केटमध्ये आता व्हॉलिटिलिटी कुठेतरी हाय लेवलला आहे. तर मित्रांनो, तुमचा हा प्रश्न होता की या मार्केटमध्ये आपण ट्रेड करायला पाहिजे की नाही. तर मित्रांनो, मी सिम्पली असं सांगेन की मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर हा जो ॲट the मनीचा प्रीमियम जो आहे तो 1000 रुपयांना तुम्हाला पाहायला मिळत असेल आणि एका साईड तो प्रीमियम आहे तो आहे 875 ते 895 रुपयांना. तर मित्रांनो, जर का मी मार्केटमध्ये मी सांगतो की या जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याची एक्सपायरी आहे एक 5 एप्रिल आणि मार्केटमध्ये जर 5 एप्रिलला मार्केट जर 49,100च्या जर वरती क्लोजिंग दिली नाही तर अशा वेळेस जो ही काही 1000 रुपयांचा प्रीमियम आहे तो तुम्हाला माहिती आहे की कॉन्ट्रॅक्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टची एक एक्सपायरी असते आणि जेव्हा एक्सपायरी होते ना अशा वेळेस हा जो 1000 रुपयाचा प्रीमियम आहे हा जर आउट ऑफ मनीमध्ये राहिला तर हा प्रीमियम काय होणार आहे, तर हा प्रीमियम होणार आहे 0. म्हणजे मित्रांनो, हा प्रीमियम जर 1000 रुपयांचा जर पुढील फक्त 2 दिवसात जर 0 होणार असेल तर तो किती स्पीडमध्ये 0 होईल. तर मार्केटमध्ये जेव्हा क्वालिटी स्पीडमध्ये कमी होईल ना आणि India vix खूप जास्त स्पीडमध्ये फॉल करेल तर अशा वेळेस नक्कीच हा प्रीमियम खूप जास्त स्पीडमध्ये 0 होणार आहे. आणि मार्केट जरी इथून थोडं थोडं नॉर्मल जरी वरती गेलं किंवा मार्केट थोडं नॉर्मल जरी खाली गेलं तरी हे जे प्रीमियम आहेत हे कंटिन्युअसली फॉल होणार आहेत आणि मित्रांनो हे शेवटी जाऊन 0 होणार आहेत. मग मित्रांनो, जर तुम्ही मार्केटमध्ये जर सेफ प्लेअर असाल आणि सेफली जर तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि टिकून जर राहायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच ट्रेडिंग ही अवॉइड केली पाहिजे आणि तुम्ही थोडी मार्केटमध्ये फक्त तुमच्या कॅपिटलच्या एक 4 ते 5% रिस्क घेऊन मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड करू शकता आणि ट्रेड होल्ड करू न करता तुम्ही ते सोडून देऊ शकता. तर काही लोक काय करू शकतात की जेव्हा मार्केटमध्ये तुम्हाला असं वाटेल की मार्केटमध्ये व्हॉलिटिलिटी कुठेतरी कमी होताना दिसत आहे तर अशा वेळेस मार्केट जर साईडवेज होत असेल तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचे जे प्रीमियम आहेत हे तुम्ही पटकन सेल करू शकता आणि मार्केटमधून बाहेर पडू शकता. आणि मित्रांनो, जर हे होल्ड जर केले आणि हे जर प्रीमियम आउट ऑफ जाईल तर हे प्रीमियम झिरोच होणार आहे, मी तुम्हाला 100% सांगतो. तर मित्रांनो, नक्कीच ह्या गोष्टी जर फॉलो केल्या ना नक्कीच मार्केटमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.